ऑर्डरीच्या जेवणाच्या तयारीची कशी आमची माणसं बसलेली आहेत. आचार्यांनी आमच्या वैभवी आचार्यांनी पोहे केलेले आहेत, कांदा पोहे, चहा कांदा पोहे करून जेवणाची तयारी. ते दादा 11:30 वाजता बरोबर शार्प येतो म्हणून सांगितले. 8:45 झालेले आहेत. पटपट आता आवरायला घेतो.
हे बस का काढणार इथे?
जागा व्हायला नको. हो, कशाला अडचण होती तिथे? असं तिथंच उगीच उचला, परत ठेवा, परत काढा, काय कशाला कट करते? असं नाही हो, आता नको. आता कधी येणार तुम्ही ते हिचा फोटोग्राफर ते हिथं घ्यायला? ते नेलंच नाही ते कधी. किती किती पत्रिकेचं लग्नाच्या? हम्म? हम्म.
ती जेवण येणार ना मी कर मते ती.
ती जेवढी ती सकाळपासून.
अगं वाटून डबा बिबा घेतलाच नाही रस्ता जेवतील की थांबणार ना बस 2 वाजता 1 वाजता.
जेवायच्या काय एवढ्या वेळ थांबत नाही.
नाही मग ते काय बिन जेवते चालवतात होय बसवाले.
होय, त्यांचं काय 5 मिनिट खाऊन होते. त्यांनी 10ला जेवायला गेलेले तेव्हा किती करतात आणि आता स्टँडवर जाऊन किती करणार. 10ला जेवणच बाहेर पडतात ती बस काढतात. आमटी पडत बाबा तिकडं, वाकू नको थोडं फोन. माझं सगळं चालू केलंस काय?
हम्म.
झाला सुद्धा झेपना पुरीला.
तुझ्या तिकडच्या साईडला पण उभारतात की अरे आडवा उभारलाय आधीच खाली राहिले. तुम्हाला नाही करायचं, फक्त फोटो काढायचं पाय काढ.
झालं.
हे काय
फोटो काढायचा, व्हिडिओ करताय.
भरपूर आहे.
कोशिंबीर, हे वरण, हा पांढरा भात, हा डाळीची आमटी, शेवग्याची डाळ, शेवग्याची, हे पापड, बटाट्याची भाजी आणि हा भात.
आमच्या वैभवीने केलेली आहे. ॲक्च्युली ही ऑर्डर फेसबुकवरनं आलेली होती. फेसबुक फॉलोअर्स आहेत ते माझे. दादांचं मला नाव काय माहिती नाही आहे, पण साखरपुड्याची ऑर्डर आहे ही. 75 लोकांची ऑर्डर होती. माझ्या दुसऱ्या दिवसाच्या कार्यक्रमामुळे मी संध्याकाळची ऑर्डर काय टाकू शकलो नाही आणि ही ऑर्डर टाकायला पण वेळ झाला. खूप छान अशी ऑर्डर होती. जेवण एक नंबर बनलेलं, आमच्यासाठी तर एक नंबर होतं. Thank you.